सुरू केलेली ही एक आगळी वेगळी सुरुवात मागच्या शनिवारी, मागच्याच्या मागच्या शनिवारी, हो जवळपास तिसऱ्या शनिवारी मागच्या महिन्याच्या, आपण वेळेचे बॉस कसे व्हावेत या संदर्भातला विषय घेतला होता. आज जेव्हा मी काही तरुणांशी बोलत होतो तेव्हा त्यांना विचारलं की तुम्हाला काय वाटतं की आता कोणत्या विषयावर बोललं पाहिजे, तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की सर मला तरी असं वाटतं की करिअर हाच सगळ्यात मोठा प्रश्न आहे आजच्या तरुणांसमोरचा. खूप गोंधळलेल्या मनस्थितीमध्ये आजकाल आपल्याला काही तरुण दिसत आहेत. मी सगळे म्हणत नाही आहेत, काही जण खूप पॅशनेट आहेत, ते खूप कॉन्शियस आहेत त्यांच्या करिअरबद्दल, त्यांनी जो काही रोडमॅप डिझाईन केलेला आहे तो कन्फर्म त्याच मार्गावरती ते चालतायत. परंतु मला अजूनही असं दिसतंय की 90% क्राऊड आपल्या आजूबाजूला जो आहे ना तो कुठं ना कुठं तरी त्या करिअरच्या पाथवरती, त्या ट्रॅकवरती जो असायला पाहिजे ना तो नाही दिसत आहे. आणि म्हणून आजचा कंप्लीट पुढच्या 25-30 मिनिटाचा प्रवास हा फक्त आणि फक्त करिअरचा रोडमॅप या विषयासंदर्भात आपण बोलतो आहे. करिअरचा रोडमॅप आजचा हा विषय फक्त तरुणांनी बसून ऐकण्यासाठीच नाही तर त्यांच्या पालकांनी त्यांच्यासोबत बसून ऐकण्यासाठीचा विषय आहे. युज्वली आपण विषयच त्या पद्धतीचे मांडत आहोत की जे आज फक्त तरुणांनाच नाही तर तरुणांच्या आईवडिलांनाही सोबत बसून ऐकणं तेवढंच गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि शेवटी एखाद्याच्या आयुष्याच्या करिअरचा रोडमॅप डिझाईन करत असताना त्याच्यामध्ये त्याच्या आईवडिलांचा रोल देखील तितकाच महत्त्वाचा आहे. खरंच तुम्हाला सांगतो. आणि हा रोडमॅप काही ग्रॅज्युएशन झाल्याच्या नंतर डिझाईन करायचा नसतो, तो रोडमॅप खऱ्या अंशी डिझाईन करण्याचा कालखंड म्हणजे 6वी, 7वी, 8वी, 9वी हा जो कालखंड आहे ना तुमच्या लाईफचा, याचमध्ये हा रोडमॅप जर सेट झाला तर मला असं वाटतं की 23व्या 24व्या वर्षी तुमचं करिअर सेट होऊ शकतं. आजकाल ही व्याख्याच राहिलेली नाही. म्हणजे 18 वर्षापर्यंत 12वी कंप्लीट करायची, तोपर्यंत त्यालाच कळत नाही की 12वीत काय झालेलं असतं. त्याच्यानंतर कसं बसं ग्रॅज्युएशन कंप्लीट करायचं, तोपर्यंत तो 21शीचा झालेला असतो. त्याच्यानंतर 2 वर्ष PG होतं, म्हणजे 23 तर तिथेच संपतं. मग डिप्लोमा आणि मग काहीतरी आणि मग नोकरीचा शोध. किती गोंधळ घालून बसलोय आपण. रोडमॅपच सेट नाहीये. करिअरचा रोडमॅप सेट करत असताना कुठल्या गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे याच्यावर विचारच करत नाही आपण. मी तुम्हाला सांगतो ना की मागच्या काही शनिवारपासून जे विषय मांडल्या जात आहेत त्याच्यात थोडीशी हार्श लँग्वेज मी नक्की वापरतोय असं जरी तुम्हाला वाटत असलं तरी शेवटी खाली एक वाक्य हायलायटेड आहे की तुमचं भलं झालं पाहिजे.
ईश्वर साक्ष एखादी गोष्ट जर एखाद्याच्या भल्या करण्यासाठी जर आपण फोर्स करत असलो ना तरी ती चांगली आहे, तरी ती चांगली आहे. मला माहित नाही की आजच्या या 25 मिनिटं मला ऐकल्याच्या नंतर तुमच्या आयुष्यामध्ये काय बदल घडणार आहे, पण मला असं वाटतं की जर सिरियसली तुम्ही शेवटचे 25 मिनिटापर्यंत ऐकणार असाल तर मी तुम्हाला शाश्वती देतो की तुमच्या आयुष्यातलं करिअरचं पान फुलल्याशिवाय राहणार नाही. 101%. ते रोपटं आहे, त्याला आपल्याला खतपाणी घालावं लागेल. त्या विचाराला मरून देऊन चालणार नाही. नाही नाही मला तर असं वाटतंय आता काहीच होऊ शकत नाही. अरे काय होऊ शकत नाही? तरुण मुलांनी वापरण्यासारखे वाक्य आहेत का? म्हणजे एखाद्या तरुण मुलांनी समोर येऊन त्यांनी सांगावं की सर आता मला ना असं वाटतं की आत्महत्या करून टाकावं. What is this यार? What is the hell use of this things? जिंदगी इसीलिए दी है क्या तुमको? बिलकुल नाही. करिअरचा रोड मॅप जर सेट करण्याची आयडिया जर तुम्हाला क्लिअर झाली ना, मी तुम्हाला सांगतो तुम्ही कधीच हे वाक्य दुसऱ्यांदा कधीच तुमच्या मनात सुद्धा येणार नाही, तुम्ही कोणाला बोलून दाखवणार नाही की मला आत्महत्या करावीशी वाटते म्हणून. अजिबात नाही. एवढं खालच्या पातळीला गेलो का आपण? नाही ना. एकच गोष्ट करायची लाईफमध्ये, करिअरचा रोड मॅप सेट झाला ना तुम्हाला सांगतो काही करायची आवश्यकता नाही आहे. ऑटो प्रोसेसमध्ये सगळ्या गोष्टी चालतात, परंतु तो वेळेत सेट व्हायला पाहिजे. याला कारण तुम्हाला सांगतो ना, आयुष्याचं कर्तृत्व गाजवण्याचा कालखंड जो असतो ना, त्या कालखंडात जर आपण निवांतपणे झोपा काढत असू 11-11 12-12 वाजेपर्यंत, एक्स्ट्रीमली सॉरी, पण हा व्हिडिओ पाहणारे देखील काही मंडळी आज स्वतःला हा प्रश्न विचारू शकतात की मी सकाळी किती वाजता उठतो. तरुण पिढीला जर एखादा खरंच रोड मॅप, काल मी आमच्या एका सरांशी बोलत होतो आणि त्यांना म्हटलं की सर तुम्ही किती वेळ झोप घेता? त्यांचं म्हणणं होतं की 2.5 तास, 2-2.5 तास, 3 तास झोपतो सर मी हार्डली. बाकीचा पूर्ण कालखंड माझा अभ्यास, माझं ग्राउंड, माझा सगळा वेळ त्याच्यामध्ये जातो आहे. मग त्याला म्हटलं की एवढी झोप सफिशियंट आहे का? मग त्याचं एक वाक्य खूप छान होतं आमच्या स्टाफ मेंबरचं की सर आता नाही करणार तर कधी करणार? हे खूप महत्वाचं वाक्य तुम्हाला सांगतो हा. मी तुम्हाला हे वाक्य विचारतोय, आता तुम्ही नाही करणार तर कधी करणार? एक लक्षात ठेवा, तुमचे सरते किती वर्ष गेलेत मला माहित नाही. काही लोकांचे 18 गेले असतील, अजून 19 रनिंग असेल, काही लोकांचं 22 असेल, काही लोकांचे 24 गेलेत, काही लोकांचे 28 गेलेत, काही लोक 32शीत आलेत, काही लोक रिटायरमेंटला आलेत जे ऐकतायत. मी तो विषयच मांडत नाही आज. मला विषय मांडायचा आहे फक्त करिअरचा रोड मॅप. तो डिझाईन करत असताना कुठल्या गोष्टीवर आपण कॉन्शियस राहिलं पाहिजे, कुठल्या गोष्टींचा अवेअरनेस आपल्याला असला पाहिजे, कुठल्या गोष्टीबद्दल आपण डिटरमाइंड असलं पाहिजे. कॉन्शियसनेस, डिटर्मिनेशन, अवेअरनेस 100% असायला हवा.
मला बरेच लोक येतात, सर म्हणतात मला IT engineer व्हायचं आहे. म्हटलं बरं, ग्रेट, वंडरफुल. तुला माहिती आहे 5 वर्षानंतर IT फील्डमध्ये काय होणार आहे? म्हणे नाही सर. अरे मग अवेअर तर हो ना की 5 वर्षाच्या नंतर IT फील्डमध्ये चालणार काय. लक्षात ठेवा, करिअरचा रोड मॅप सेट करत असताना काही महत्वाच्या गोष्टी जर नोटबुक पेन असतील तर लिहून घ्या, नसतील तर कधीतरी नोटबुक पेन आल्याच्या नंतर हा व्हिडिओ रिपीटेडली यूट्यूबवरती उपलब्ध आहे, Krishna's Noble Foundation च्या चॅनलवरती, तो नक्की तुम्ही पाहू शकता, त्यात काहीच वाद नाही. परंतु करिअरचा रोडमॅप हा फक्त ऐकून सेट होत नसतो, तर तो लिहून त्याला इम्प्लिमेंटेशनच्या मार्गावर घेऊन जाऊन तो सेट होत असतो. प्रचंड हार्डल्स येणार आहेत तुमच्या लाईफमध्ये, they do आहेत. म्हणजे 2026 तुमच्या आयुष्यातलं स्वप्नपूर्ती करणारं वर्ष असावं या तुम्हाला मनापासून शुभेच्छा, त्यात वादच नाही आहे. परंतु स्वप्न ही अशी हवेत पूर्ण होत नसतात, ती हवेत विरून जात असतात. स्वप्न तेव्हाच पूर्ण होतात जेव्हा ती कागदावर येतात आणि खऱ्या अंशी आयुष्यामध्ये इम्प्लिमेंट करायला आपण सुरुवात करतो तेव्हा ती पूर्ण होतात. उगाचच करिअरचा रोडमॅप सेट होत नसतो, आणि म्हणून तर अजिबातच होत नसतो, त्याला करावं लागतं. घिसना पडता है boss, that is important, that is really important to understand this. मग आता करिअरचा रोडमॅप सेट करायचा म्हणजे काय? सगळ्यात पहिले मी तुम्हाला सांगतो की तुमच्या आतमध्ये कोअरमध्ये असलेली सगळ्यात आवडीची गोष्ट, सगळ्यात आवडीच्या 2-5 गोष्टी कागदावर लिहा. लिहा की 2-5 गोष्टी, काय फरक पडतो, ज्या तुम्हाला खूप जास्त आवडतात, एक्स्ट्रीम लेवलवर आवडतात, तुम्ही पॅशनेट आहात त्या गोष्टीसाठी, त्या विषयासाठी. मी व्यक्तीसाठी म्हणत नाहीये, एक्स्ट्रीमली सॉरी, मी वस्तूसाठी म्हणत नाहीये. वस्तू आणि व्यक्तीसाठी एक्स्ट्रीमली पॅशनेट होण्याचा कालखंड हा करिअर सेट झाल्याच्या नंतर आला पाहिजे, अलीकडं नाही. आई वडील जर ऐकत असतील तर मी त्यांना देखील हेच सांगेल की एखादी एक्स्ट्रीम गोष्ट जर वस्तू म्हणून एखादी गोष्ट जर त्यांनी डिझाईन केली असेल, त्याच्या ड्रीममध्ये असेल, तर ती घेण्याचा अधिकार त्याला किंवा ती त्याला तेव्हाच घेऊन द्या जेव्हा त्याचं करिअर सेट होईल किंवा त्यांनी त्याच्या त्याच्या पैशाने घ्यावी, आई वडिलांकडून घेऊ नये. 50-50, 80-80 हजाराचे मोबाईल जेव्हा आपण आई वडिलांच्या जीवावरती घेतो ना, तेव्हा निदान रिचार्ज मारण्याइतपत तरी ऐपत आपली आहे का, हा प्रश्नचिन्ह स्वतःला विचारा. करिअरचा रोड मॅप सेट करत असताना ही गोष्ट अलीकडे कळणं फार गरजेची म्हणून सांगतोय. राग आला तर येऊ द्या, वाटला तर व्हिडिओ बंद करून टाका, रागा राग मोबाईल आपटू नका, कारण तो पप्पांनी घेऊन दिलेला आहे, बरोबर आहे, that is necessary. कारण करिअरचा रोडमॅप सेट करत असताना तुम्हाला काही गोष्टी या अलीकडे कळायला पाहिजेत की एखादं वस्तू आणि एखाद्या व्यक्तीबद्दल जर तुम्हाला पॅशनेट व्हायचं असेल ना, तर ते करिअर सेट झाल्याच्या नंतर व्हा.
अलीकडेच त्यांच्यासाठी पॅशनेट झालात ना तर वेळ आणि पैसा निरर्थक जाईल, त्याचा उपयोग काहीच होणार नाही. पर्यंत तुम्ही करिअर ओरिएंटेशनच्या दृष्टिकोनातून पाहत नाही, येणाऱ्या कालखंडात भविष्य, त्याला भविष्य आहे का, त्याच्यात काही विकल्या जाऊ शकतं का, हे जोपर्यंत तुम्ही पाहत नाही तोपर्यंत तुमच्या करिअरच्या रोड मॅपमध्ये त्या गोष्टी सेट होत नाहीत. Literally I tell you that. तुम्ही हुशार असाल म्हणून तुम्ही MBBS करू शकता, पण तुम्ही MBBS झाल्याच्या नंतर पण डॉक्टरकी या पेशामध्ये किती दिवस काम करू शकता? जर याचं उत्तर खूप जास्त कालखंड नसेल तर माझं मत आहे की अलीकडे थांबा. Ask yourself. तुम्ही हुशार आहात म्हणून CA होऊ शकतात, पण CA झाल्याच्या नंतर तुम्ही पॅशनेटली CA या प्रोफेशनला किती वर्ष कॅरी ऑन करू शकतात? भविष्य आहे त्याच्यामध्ये. डॉक्टरकीत 100% भविष्य आहे, मेडिकल लाईन मरणार नाहीये. CA 100% भविष्य आहे, ते अकाउंटिंग काही मरणार नाहीये. परंतु तुम्ही त्याच्यामध्ये किती वर्ष काम करू शकतात याचं जर उत्तर एव्हरलास्टिंग असं असेल तर तुमच्यासाठी तो करिअर रोडमॅप जबरदस्त आहे. No problem at all. तीन महत्वाचे प्रश्न मी माझ्या तरुण पिढीला, तरुणांना नेहमी सांगत असतो की तुमचा करिअरचा रोडमॅप डिझाईन करत असताना तीन प्रश्न तुमच्या स्वतःला तुम्ही नक्की विचारले पाहिजे. Do you have enough time? तुमच्याकडे पुरेसा वेळ आहे का? Do you have enough money? तुमच्याकडे पुरेसा पैसा आहे का? And do you have enough power? तुमच्याकडे पुरेशी ताकद आहे का? हे कसं ते विथ एक्सप्लेनेशन सांगतोय मी, फिलॉसॉफी झाडत नाहीये, अनुभवाचे ऐकलेले, इम्प्लिमेंट केलेल्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करतोय. एखाद्याला पोलीस भरती करायची आहे, त्याच्याकडे पुरेसा कालखंड आहे, त्याच्याकडे पुरेसा पैसा पण आहे, पण त्याच्याकडे शरीरच नाही, किडमिडीत एकदम, 2 किलोमीटर गेलं तरी मेलं अशी कंडिशन आहे शरीराची. खरंच त्याच्याकडून पोलीस भरती होईल का? नाही होणार ना. That is, we have to understand this. एखाद्याकडे वेळ भरपूर आहे पण त्याची नीट काही क्लिअर झालेली नाहीये, त्याला मेडिकल कॉलेजेस मिळत नाहीये, प्रायव्हेट कोट्यामधून 2 कोटी रुपये भरावं लागतायत, त्याच्या घरची ऐपत 2 लाख भरायची पण नाहीये, खरंच त्याच्याकडून ते करिअर सेट होईल का? नाही होणार. मग आपल्याला पुरेसा वेळ, पुरेसा पैसा आणि पुरेशी शक्ती या तिन्ही गोष्टी ज्या गोष्टीला घेऊन मॅच होतात तेच तुमचं करिअरचं गोल असलं पाहिजे. तोच तुमच्या करिअरचा खरा रोड मॅप आहे. You have to understand this. पालक जर सोबत बसलेले असतील तर त्यांनाही मी सांगेल की याच्यामध्ये पालकांचा रोल खूप महत्वाचा आहे, खूप क्रुशियल आहे. याला कारण काय माहिती आहे का? मागच्या काही दिवसापासून माझ्याकडे अशा केसेस येत आहेत की सर मला हे करायचंय पण माझ्या पालकांचं म्हणणं आहे की तू हे कर, तुझ्यासाठी फार चांगलं आहे.
एक लक्षात ठेवा, करिअर निवडणे हा खेळ नाही. याच्या अलीकडे जाऊन मी तुम्हाला सांगतो, शाळेचे विद्यार्थी पण काही ऐकत असतील, त्यांचे जर बहीण भाऊ ऐकत असतील तर एक लक्षात ठेवा, शाळा निवडत असताना पण जी झेपते, जी पेलते, जी रुचल, जी पचल अशी शाळा सिलेक्ट करा. त्या मुलाला खरंच काहीच कळत नाहीये आणि त्याला आपण मस्तपैकी निवांतपणे मोठ्या काहीतरी नावाच्या बॅनरच्या शाळेमध्ये टाकण्याचा प्रयत्न करतो. कशासाठी? नाही नाही, वातावरणात गेला काय ऑटोमॅटिक डेव्हलप होईल, ते काय जादूचं खेळ नाही का, काय चावी दिली फिरवलं म्हणून, ऐसा नाहीये. आणि करिअर सेट करणं हे पण काही जादूच्या खेळासारखं नाही की चावी फिरवली आणि खेळणं फिरायला लागलं, बिलकुल नाही आहे. कारण करिअरचा रोडमॅप डिझाईन करत असताना काय पापड बेलावे लागतात हे जे करतो ना त्याला माहिती असतं. आपल्याला म्हणायला काय लागतं, झालं त्याचं प्री पास, अरे प्री निघायला सुद्धा लागतं काहीतरी, ते आहे म्हणून तो पास झालाय. आलंय लक्षात? त्याच्यात काहीतरी ॲबिलिटी आहे ना, so what he is doing that. पण तो अर्धवट काहीतरी छान फुलवतोय आणि दुसरीकडे कोणतरी येऊन सांगत, अरे तू इंजिनिअरिंग कर, याच्यात काय ठेवलंय, what is दिस यार. तुम्ही MBA मध्ये यशस्वी झालात म्हणून समोरचा मुलगा MBA यशस्वी होईलच याची गॅरंटी नाही. म्हणून सो कॉल्ड MBA झालेल्या आणि सक्सेसफुल झालेल्या लोकांनी त्यांचा शहाणपणा शिकवून कोणाला तरी करिअर गाईडलाईन्स करावं यात काहीही अर्थ नाही. मी माझ्या सगळ्या तरुण पिढीला सांगेल की आजच्या रिअलिस्टिक जगाशी कनेक्टेड असलेलं आणि भविष्यात जे पेरल्या जाईल असंच नॉलेज आज घ्या. मग तुम्ही मेकॅनिकल इंजिनिअरिंग करत असाल ना, तर मेकॅनिकमध्ये पण AI integrated model process घ्या येणाऱ्या कालखंडात, ते जास्त बेटर राहतील तुमच्यासाठी. तुम्ही नाकारू शकत नाहीयेत जगामध्ये होणारा बदल जर तुम्ही न स्वीकारता तुमच्या करिअरचा रोडमॅप डिझाईन करण्याचा प्रयत्न करत असाल तर तुम्ही आंधळ्या रस्त्यावरून, अंधाऱ्या रस्त्यावरून तुमच्या करिअरचा रोडमॅप डिझाईन करत आहात, हे लक्षात घ्या. If it is like this then you cannot go ahead to go for. म्हणून म्हटलं पहिले पॅशनेट कुठल्या गोष्टीसोबत आहात ते बघा, त्या 2, 4, 5 गोष्टी काढा, त्याच्याशी तुमचं भविष्याच्या दृष्टिकोनातून एखादी गोष्ट त्याच्यातली अशी आहे का की जी भविष्यामध्ये आपण करिअर ओरिएंटेशनच्या दृष्टिकोनातून काहीतरी विकल्या जाऊ शकते या दृष्टिकोनातून त्याला आपण सेट करू शकतो, तर याचा अर्थ त्याच्यात करिअर होऊ शकतं. कुठलीही फील्ड निवडत असताना त्याचं भविष्य 3 वर्षानंतर, 5 वर्षानंतर, 7 वर्षानंतर, 10 वर्षानंतर काय आहे हे आपल्याला आज अलीकडे जर लक्षात आलं नाही तर त्याचा उपयोग शून्य होईल, त्याचा काहीच उपयोग होणार नाही आहे. We have to just set all these things in the proper way of action. We have to.
आणि वेळ खूप कमी तुम्हाला सांगतो. आपला गोंधळ असा आहे, आपला दिवस सुरू कधी होतो आणि संपतो कधी आपल्यालाच कळत नाही. जर ही तरुण पिढीची जर अवस्था असेल तर मी त्या सगळ्यांना सांगेल की उद्या 4 जानेवारी 2026 रोजी दिवस संकल्पाचा नावाचा एक जवळपास 10 तासाचा कॅम्प आम्ही डिझाईन केला आहे. If you really feel that you are listening this आणि तुम्हाला यायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती नक्की संपर्क साधा. तो आपला आजचा विषय नाही, पण आला सोबत सोबत म्हणून तुम्हाला सांगितलं. अजून मी 10 मिनिटं तुमचे घेणार आहे. Do you have enough money, enough power, enough time? You have to ask yourself when you just go to set your road map of career. आई वडिलांसाठी सांगितलंय की मुलांना काय वाटतंय हे एकदा समजून तर घ्या. त्यांना ज्या गोष्टी वाटतायत त्या कागदावर टाकून एखाद्या तज्ज्ञ मंडळीला विचारून पहा की माझ्या मुलाचं असं असं म्हणणं आहे, तुम्हाला काय वाटतं याच्यामध्ये भविष्य काय म्हणून. काही पॅरामीटरवर टेस्ट करून पहा आणि मग आपण काय म्हणून ते डिसिजन घेऊया. आणि मी तरुण पिढीला पण सांगेल की कुठलंही करिअरचं मोठं गोल डिझाईन करत असताना तुमच्या आईवडिलांना सोबत घ्या, विश्वासात घ्या. That is necessary to understand. त्यांना विश्वासात घ्यावं लागेल. जर नाही घेतलं आणि एखादा रोडमॅप तुम्ही चुकून बसलात तर शिव्या तुम्ही खाणार आहात. तुम्हाला सांगू, तुमच्या करिअर जर छान फुललं ना तर त्याच्यात प्रत्येक जण म्हणून हो हो आमचा दादा ना असा आहे, आम्ही सगळं त्याच्यासाठी, मग तुम्हाला सांगतो इंटरनेट बंद करून ठेवलं होतं, आम्ही त्याच्यासाठी लगेच टीव्ही बंद करून ठेवला होता. सगळेजण तुमच्या यशामध्ये, ग्रेसमध्ये सामील व्हायला तयार आहेत. आणि तुमचा एक टप्पा चुकला तर सगळ्यात पहिले शिव्या घालणारे तुम्हाला घरचेच आहेत. ही परिस्थिती तुम्हाला सांगतो. मी घरच्यांना सांगेल की एक टप्पा चुकला ना, चला दुसरा बसेल ना, का प्रॉब्लेम आहे? नाही एखाद्या विषयात करिअर सेट झालं, दुसरा विषय घेऊन करू ना, प्रॉब्लेम काय आहे? आज मार्केटमध्ये कुठली गोष्ट भविष्यात विकणार आहे? 3 इंडस्ट्री जबरदस्त लेवलवर चालतील. नंबर 1 एज्युकेशन इंडस्ट्री कधीच बंद पडणार नाही. दुसरं हेल्थ इंडस्ट्री कधीच बंद पडणार आहे, हेल्थ चॅलेंजेस वाढत राहणार आहे. तिसरं फूड इंडस्ट्री कधीच बंद पडणार नाही आहे. आणि मेडिकेशन तर विचारूच नका. त्याच्यावर तुम्ही BAMS व्हा, BHMS व्हा, MBBS व्हा, नाही तर काही व्हा, बिझनेस चलने वाला आहे. कारण लोक सवयी बदलायला तयार नाही आहेत, म्हणून आयुष्य बर्बादीच्या ट्रॅकवर येऊन थांबलं आहे. तसंच तुम्ही जर तरुण म्हणून तुमच्या सवयी बदलायला तयार नाही आहेत, तुमच्या पॅशन समजून घ्यायला तयार नाही आहेत, फ्युचर करिअर ओरिएंटेशन आणि लाईफ ओरिएंटेशन जर समजून घ्यायला तयार नाही आहेत, तर काय रोड मॅप सेट करणार आहे आपण आपल्या करिअरचा? आजूबाजूला एखादा 2 माणूस, 4 माणसं नक्की निवडा.
की ज्यांना आपल्या क्षेत्रामध्ये खूप चांगलं बेस्ट करिअर त्यांनी केलेलं आहे. आपण जे क्षेत्र निवडलंय त्याच्यामध्ये बेस्ट करिअर केलेलं आहे, अशा 2-5 लोकांना जाऊन भेटा ना, अपॉइंटमेंट घेऊन त्यांची विचारा ना त्यांना, येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्हाला काय वाटतं की यातले हर्डल्स कुठले कुठले आहेत, याच्यामध्ये अपॉर्च्युनिटी कुठल्या कुठल्या आहेत, तुम्हाला काय वाटतं की मी हे सगळं करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, जाऊन चौकशी तर करा. आपण युट्यूबच्या व्हिडिओवरती 4-4 वेळेस विश्वास ठेवतो, काय करायला पाहिजे. आपण चॅट जीपीटीला परप्लेक्सिटीला विचारतो मी कसं करिअर सेट करू. करिअर ओरिएंटेशन जर करायचं असेल, करिअर जर सेट करायचं असेल ना, करिअरचा रोडमॅप जर सेट करायचा असेल ना, तर जिवंत माणसांना सोबत घ्या, जिवंत माणसांना सोबत घ्या. नॉलेज आर्टिफिशियल नक्की घ्या, आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही तुमच्याकडे नक्की पाहिजे, पण जेव्हा एखाद्या डिसिजन घ्यायची वेळ येते ना, तेव्हा एखादा एक्स्ट्रीम लेवलचा टॉपमोस्टचा माणूस मेंटॉर म्हणून आपल्यासोबत पाहिजे. करिअर निवडत असताना ही गोष्ट फार गरजेची आहे. रोज सकाळ संध्याकाळ तुम्हाला झोप नाही लागली पाहिजे जोपर्यंत तुमचं करिअर सेट होत नाही तोपर्यंत. आपलं तर निवांत चाललंय, 25 तारीख आली चाललो प्रोझोनला, 1 तारीख आली ती 31 तारीख आली चाललो सेलिब्रेशनला, धिंगाणा चाललाय आजूबाजूला. तुम्हाला सांगतो, याचा अर्थ सेलिब्रेशन करू नये असं म्हणत नाही, पण मला असं वाटतं की तरुण पिढीने सेलिब्रेशन त्याच दिवशी करावं ज्या दिवशी त्याचं करिअर सेट झालं. खऱ्या अंशी. याचा अर्थ छोटे मोठे बफरमधले सेलिब्रेशन करूच नाही असं नाही. बर्थडे सेलिब्रेट करू नये का? करावा. अॅनिव्हर्सरी करावी नाही का? करावा, नक्की करावं. परंतु खरं सेलिब्रेशन तुम्हाला सांगतो ना, स्वतःच्या कमाईने एखादी गोष्ट घेण्याचं आहे. Literally I tell you that. ती मजाच वेगळी आहे, ती नशाच वेगळी आहे जेव्हा आपण स्वतःचं करिअर सेट केल्याच्या नंतर सेलिब्रेशन करतो. काही वाक्य नक्की लक्षात घ्या की मी काय सांगतोय ते. म्हणून एखाद्या वस्तूबद्दल आणि व्यक्तीबद्दल असलेलं पॅशन हे करिअर सेट झाल्याच्या नंतर प्रायोरिटीवर आलं पाहिजे, आणि एखादं करिअरबद्दलचं पॅशन हे प्रायमरी लेवलवरती, प्रायोरिटी लेवलवरती आलं पाहिजे. उठला बसला झोपता नवीन पॉइंट ऐकायला मिळाला, नवीन गोष्ट शिकायला मिळाली, नवीन व्यक्तीबद्दलची माहिती मिळाली, काढा, भेटा, स्क्रुटिनाइज करा, ड्रिल करा तुमच्या पर्टिक्युलर सब्जेक्टला की याच्यात मी बेस्ट लेवलवर करिअर कसं सेट करू शकतो. तुम्ही फार्मसी लाईनला आहात, बरोबर आहे. बऱ्याच लोकांना असं वाटतं की फार्मसी लाईनला गेल्याच्या नंतर मला मेडिकलचं दुकान टाकायचंय, नाही तर एखाद्या कंपनीत लागायचं. त्याच्या पलीकडचा थोडा विचार करा की मी माझी स्वतःची मेडिकल एजन्सी टाकू शकतो का? मेडिकल एजन्सी की ज्याच्यात मी काही लाखांचा आणि कोटींचा टर्नओव्हर करू शकतो. Is it possible for myself to go for? he opportunity आहे. गोंधळ काय झालं तुम्हाला सांगू का, की आपण 5 मिनिटं आहेत माझ्याकडे अजून, आपण उद्योगप्रधान शेती संस्कृतीतून नोकरी प्रधान संस्कृतीमध्ये शिफ्ट झालो.
आपण उद्योगप्रधान शेती संस्कृतीतून नोकर प्रधान संस्कृतीमध्ये ॲटो प्रोसेसमध्ये शिफ्ट झालो आणि तिथून सगळा गोंधळ उडाला. प्रत्येक जण उठल्या सुटल्या नोकरीच्या मागं लागलाय. खरंच एवढ्या नोकऱ्या आहेत का हो? काल परवाचं मी पुण्यामधलं जे आंदोलन आहे ते पाहत होतो, सगळ्या गोष्टी ऑनलाईन सोशल मीडियावरती. काय गोंधळ चाललाय. खेळतायत का तुम्ही तरुण मुलांसोबत? हा, खेळणं चाललंय. ही परीक्षा रद्द, पुन्हा फॉर्म भरा. ती परीक्षेचा पेपर फुटला, पुन्हा फॉर्म भरा. ही परीक्षा लांबली म्हणजे काय, आम्ही आमची मानसिकता खराबच करून घ्यायची का दरवेळेला? हे खूप अवघड आहे. आणि ह्या सगळ्या राहाड्यात जर तुम्हाला तुमचा करिअरचा रोडमॅप जर सेट करायचा असेल ना, मी तर म्हणतो तुम्हाला की तुमच्यात जी पॅशन आहे ना त्याचं प्रोफेशन बनवा, त्याचं प्रोफेशन बनवा. आणि उद्योगप्रधान संस्कृतीमध्ये जन्माला आलेला आहोत तर उद्योगप्रधान संस्कृतीला घेऊनच मरू आम्ही. प्रत्येकाला शक्य नाही आहे, परंतु रोडमॅप डिझाईन करत असताना एक बी प्लॅन प्रोसेसमध्ये काही गोष्टी या नक्की असल्या पाहिजेत. लक्षात आलं पाहिजे की माझ्याकडून हे एवढ्या दिवसामध्ये जर नाही झालं तर मी ह्या बी प्लॅनला हातात घेईल म्हणून. 5-5 7-7 वर्ष जेव्हा मुलं आज कॉम्पिटेटिव्हची किंवा बाकी सगळ्या गोष्टींची तयारी करतायत, पण यश जेव्हा हाताला लागत नाही ना, तर नैराश्य यायला लागतं माणसाला. बिलकुल खचून जाऊ नका, काही होत नसतं, काहीच होत नसतं. मला खूप सगळे शिक्षक मंडळी आमच्या लाईनमधले बरेच जण म्हणतात, सर तरुणांचं काय खरं राहिलं तुम्हाला सांगतो, निस्ते झुलत फिरतात, बाकी काहीच नाही आहे. मी तुम्हाला सांगू, मी अजूनही तेवढाच आशावादी आहे तरुण पिढीबद्दल. का बरं? कारण मी या तरुण देशाचं रिप्रेझेंटेशन करतोय आणि तरुणांमध्येच राहतोय, म्हणून मी अजूनही आशावादी आहे की तरुण या देशाचा वाया गेलेला नाही. अजूनही मी तरुण मुलांना 3 प्रश्न जेव्हा विचारतो की तुला तुझ्या लाईफमध्ये काय करायचं आहे, तो म्हणतो सर माझ्या आईवडिलांची स्वप्न पूर्ण करायची आहेत. मग तो तरुण वाया गेला असं म्हणता येईल आपल्याला? आजही तो तरुण जर एखाद्या मंदिराच्या बाहेरून चालला असेल तर तो वाकायला विसरत नाही. खरंच हा तरुण वाया गेला आहे का? आजही एखाद्याला जर वाईट परिस्थितीमध्ये पाहिल्याच्या नंतर त्याच्या डोळ्यात टचकन पाणी येत असेल तर तो तरुण वाया गेला असं आपण म्हणू शकतो? बिलकुल नाही. कदाचित मिसगाईड झाला असेल म्हणून तो वाया गेला असं म्हणता येईल आपल्याला? अजिबात नाही. मी माझ्या तरुण मंडळींना सांगतो, मित्रांना सांगतो की बिलकुल लक्षात ठेवा, तुम्ही वाया गेलेला नाहीत. जर हुकून चुकून जर वाईट संगतीत आलेला असाल तर ती संगत सोडता येते. चांगल्या संगती लावा, व्यसन चांगल्या माणसांचं लावा ना, व्यसन चांगल्या गोष्टी ऐकायचं लावा, व्यसन चांगल्या गोष्टी वाचायचं लावा. माणसाला व्यसन नक्की असावं, चांगल्या व्यक्तींना भेटण्याचं, चांगल्या गोष्टी ऐकण्याचं, आणि त्याचबरोबर माणसांना व्यसन असावं चांगल्या गोष्टी शिकण्याचं.
If you are being passionate about to learn something good, if you are being passionate about to read something good, if you are really passionate about to meet the passionate people in the life, I tell you that की तुमच्या करिअरचा रोड मॅप हा 100% जबरदस्त लेवलवर सेट होणार आहे. 101%. एक मिनिटही वाया घालू नका, तुम्हाला सांगतो. खूप कमी वेळ आहे. 60, 65, 70 वर्षाचं आयुष्य असेल आपलं आता. कोरोनाच्या नंतर ते पण कमी झालंय म्हणतात, काय माहीत नाही अजून काय सगळ्या गोष्टी आहेत. पण ह्या सगळ्या याच्यामध्ये जेवढंच तुम्ही करिअरला महत्त्व देणार आहात तेवढंच लाईफला पण महत्त्व द्या. करिअर ओरिएंटेशन सोबत सोबत लाईफ ओरिएंटेशन पण तेवढंच गरजेचं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद शोधता आला पाहिजे हो, मला चला नेसेसरी आहे. एखाद्याने MPSCची तयारी करत होता म्हणून तो जर एखाद्या ठिकाणी कॉन्स्टेबल म्हणून लागला किंवा तो एखाद्या ठिकाणी कोर्टामध्ये शिपाई म्हणून लागला तर त्यांनी कमीपणा वाटूच देऊ नये हो. ती पोस्ट हातात घेऊन पुढे चालावं. जे मिळाले आणि त्याचं सेलिब्रेशन करता आलं पाहिजे. जे मिळत नाही त्याच्यासाठी पॅशनेट होऊन मागं लागलं पाहिजे. करिअर सेट होने वाला है आपका, टेन्शन घेऊ नका. कधी खूप टेन्शन आलं ना तर नक्की भेटायला या, काळजी करू नका. प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे. आयुष्य उत्तरांचा शोध घेण्यासाठी आहे. आयुष्य जेवढं प्रश्न निर्माण करण्यासाठी आहे ना तेवढंच उत्तरांचा शोध घेण्यासाठी पण आहे. पण निर्माण झालेल्या प्रश्नांना उत्तरापर्यंत घेऊन जाण्यासाठी एखादा माणूस, एखादा शब्द, एखादं पुस्तक, एखादं गाणं आणि तुमची पॅशन 100% रोल प्ले करू शकते. 101% I tell you that की तो रोल प्ले होऊ शकतो. बऱ्याच सगळ्या गोष्टी आहेत, वेळ आपल्याला परमिशन देत नाहीये. आपण अजून तिसऱ्या शनिवारी याच पद्धतीने एक विषय घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. त्यामुळे तोपर्यंत धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ जर ऐकला असेल तुम्ही मनापासून तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीचं लाईफ बदलणार असेल असं तुम्हाला वाटतं तर ही शेअर नक्की करा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहतोय. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अजून सबस्क्राईब नक्की करा. Krishna's Noble Foundationचं चॅनल सबस्क्राईब करून अशा पद्धतीचे नोटिफिकेशन नक्की मिळवत राहा. Thank you, thank you very much. Thank.